चित्रपटामध्ये फार दाखवता आला नाही, कारण त्याला थोडी वेळेची मर्यादा, जसं आजही कार्यक्रमाला वेळेची मर्यादा असते तसं त्या आता पिक्चरमध्ये सुद्धा चित्रपटाला जसं पूर्वी 3-3.5 तासात चित्रपट असायचा, पण आता अलीकडे त्याची देखील वेळ पाळायला लागले आणि मग त्याच्यामध्ये बरंच कटछाट केलं. पण संभाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर संभाजी महाराजांना या राज्याची, देशाची ज्यावेळेस धुरा हातामध्ये मिळाली तर फक्त 9 वर्ष त्यांना काम करण्याची संधी मिळाली. पण 9 वर्षामध्ये त्यांनी 100 पेक्षा अधिक युद्धांमध्ये स्वतः सहभाग घेतला आणि एकही युद्ध संभाजी महाराज कधी पराजयाला सामोरे गेले नाही. आणि म्हणून कुठेतरी त्यांनी आपल्या प्रत्येक आजच्या युवकाला त्याच्यातून आपल्याला प्रेरणा घेण्यासारखं आहे. या प्रेरणाच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. अनेक लढवये त्यांच्याबरोबर होते, त्यांनी निर्माण केले आणि त्याच्यानंतर कुठेतरी त्यांना आपल्यातच माणसांनी दगा दिला. आजही तसंच होतंय. आजही आपण पाहतोय की ज्या ज्या वेळेला काहीतरी वेगळा विषय येतो त्या त्या वेळेला आपलेच काही गद्दार समोरच्या बाजूने जातात आणि आपल्याच लोकांना उत्तर देण्याचं काम करतात. सोशल मीडियावर आम्ही पाहतो की काही काही आपल्यातलेच लोक आहेत, फार त्यांना भाईचारा आठवतो. काही सांगायला निघतात की शिवाजी महाराजांबरोबर त्यांचे सुद्धा ते मुसलमान लोक सुद्धा होते. आता ते जर मुसलमान लोक होते तर शिवाजी महाराजांचं आयुष्य कोणाच्या विरोधात लढण्यात गेलं? संभाजी महाराजांच्या अतोनात हाल कुणी केले? पण याच्यावर मात्र ते लोक काही बोलणार नाही आणि त्यांना कुठेतरी भाईचारा आठवतो. जसं आज आपण पाहतो की आता नुकताच अधिवेशनामध्ये एका आमदाराला तिथं पुळका आला, त्यांनी तिथं म्हणजे औरंग्या हा किती महान होता असं त्यांनी कुठेतरी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर कारवाई झाली, त्याला निलंबित केलं. पण त्याच्यावरती नंतर काही लोकांनी सुरुवात केली की कुठेतरी हे वेगळं षडयंत्र आहे आणि वेगळ्या प्रकारे काहीतरी सुरू आहे. आता काय निवडणुकीचं वर्ष नाही, सगळ्या निवडणुका आता झालेल्या आहेत, पण हे राजकारण नाही. याच्यावरती फक्त कुठंतरी आपल्या राजांचे जर हाल कुणी केले असतील आणि त्याचं जर उन्नतीकरण कुणी करत असेल तर हे महाराष्ट्र कधी खपवून घेणार नाही. आणि त्याची चुणूक आपल्याला दाखवायची ती जसं आता तुम्ही सांगितलं, आम्ही काय थडगे काढले, आता आपल्या सर्वांना इतिहास घडवायचा आहे आणि ह्या दिशेने असणारं, संभाजीनगरच्या दिशेने असणारं एक थडग आपल्या सर्वांना उखडून टाकायचंय. त्याच्याकरता आपल्याला मोहीम हे राबवायची. महाराष्ट्रातल्या भूमीतला
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
प्रत्येक माणूस, प्रत्येक हिंदू त्या ठिकाणी आला पाहिजे. आम्ही आता अलीकडच्या काळामध्ये ज्या ज्या कार्यक्रमाला गेलो महाराज, आम्ही त्या ठिकाणी सांगितलं गुरुजी की बरेच लोक आमचे युवक तिथं जातात. कुठं जातात? खुलताबादला. तिथं काय आहे? तिथं भद्रा मारुतीच आहे. जसं मी सांगितलं, जिधर आएगा अली उधर आएगा बजरंग बली, तसं आपला बजरंग बली तिथं एक आहे. आणि त्या बजरंग बलीच्या आशीर्वादानं तुम्हाला सांगतो, आपल्या सर्वांना ती मोहीम राबवायची. कोणाच्या परवानगीची गरज नाही, कुणी काय आपल्याला पत्र देणार नाही ती काढा म्हणून. आपल्या सर्वांना ती मोहीम हाती घ्यायची. पण ज्या ज्या वेळेला भद्रा मारुतीला कोणी जात असेल तर थोडा आता वळसा मारून जा, ते थडगं पाहून घ्या कुठं आहे. आणि कारण कसं आता आपल्याला पाहावं लागणार आहे की कुठं जायचंय, कुठल्या दिशेनं जायचंय आणि परत आपल्याला कसं तिथून निघायचंय, हे सगळं पाहावं लागणार आहे. जोपर्यंत आपण तिथं जात नाही तोपर्यंत आपल्याला तिथून आपल्याला पुन्हा ते कसं काम करायचंय, कारण की तो फार मोठ्या लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी आपले महाराष्ट्रातले हिंदू सगळे बांधव त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून ते आपण प्रत्येकाने पाहिलं पाहिजे ते कुठल्या दिशेने आहे, त्याच्यावरती आपल्याला जाण्याची आवश्यकता आहे. म्हणून हे सगळं पाहतो आपण, जसा इतिहास आहे तसे आजही लोक तुम्हाला सांगतो की ज्या राजाचे ज्यांनी हाल केले त्या लोकांचे थडगे आपल्या भूमीमध्ये आहेत, आपल्या देशामध्ये आहेत. त्या राजांनी बलिदान कोणाकरता दिलं? फक्त देव, देश आणि धर्माकरता त्यांनी योगदान दिलं, आपलं बलिदान दिलं. आणि ते कुठेही आपण विसरता कामा नये. या थडग्यांवरती देखील आज काही लोक बोलतात की हे थडगं कुठेतरी काढलं नाही पाहिजे, इतिहास. तुम्हाला सांगतो की असा इतिहास आपल्या एकाही देशभक्ताला हा न मान्य होणारा इतिहास आहे. कारण की या भारताची आणि या देशामध्ये कुठेतरी जसं आज आपल्याला कुठेतरी एक अंत्ययात्रा काढायची जर असेल तर आज आपल्याला कुठेही आपल्याला त्याला जसं संभाजी महाराजांच्या बाबतीत घडलं तर आज आपल्याला ते प्रतिकात्मक विचाराने आपल्याला काढावं लागतं. तो एक मुख या निमित्तानं आपल्याला अंत्ययात्रा काढावं लागतं. म्हणजे आपल्याकरता एक फार शर्मेची बाब आहे. आणि ती घटना घडून आणणाऱ्या व्यक्तीचं थडगं आज कोणाला तरी इतिहास वाटतो, कोणाला तरी ती गोष्ट आवडती, हे आपल्याला देशाकरता धर्माकरता एक फार लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून त्याच्याकरता आपल्या सर्वांना या बलिदान मासच्या निमित्तानं गुरुजींनी जो घालून दिलेला आदर्श आहे तर तो आपल्याला पुढच्या काळामध्ये एक फार मोठा विचार देणारी हे बलिदान मास आहे. त्याकरता पुढच्या काळामध्ये आपण प्रत्येकाने पावलं पावली प्रत्येक वर्षी आपण पुढचं त्याचं एक आत्मसात केलं पाहिजे की ज्या व्यक्तीने, ज्या राजानं आपलं बलिदान कुठंतरी आपल्याकरता दिलं, आज आपल्या पिढ्या ह्याच्या हिंदू म्हणून जन्माला आल्यात, जर त्यावेळेला संभाजी महाराज शरण गेले असते, ते म्हणतील, ते जर ऐकलं असतं तर त्यांना फार मोठं साम्राज्य मिळालं असतं, त्याला फार मोठं वैभव मिळालं असतं. पण त्यांनी सांगितलं की मला हे मान्य नाही. चित्रपटाच्या माध्यमातून आपण प्रत्येकाने पाहिलं की संभाजी महाराजांना त्यांनी कशा प्रकारे काय काय त्यांनी सांगितलेलं होतं. पण संभाजी महाराजांनी कुठल्याही प्रकारे त्या गोष्टीला बळी न पडता, जसं आज आपल्यातली काही माणसं निवडणुकांमध्ये आपण पाहतो की काही छोट्याशा गोष्टींकरता बळी पडतात, त्यांच्या मनात त्या गोष्टी ऐकतात. आज थडग्यांच्या बाबतीमध्ये विषय निघाला, जे लोक तिथं त्याच्यावरती भाषणं करतात की थडगं आहे, तो इतिहास आहे, आणि या इतिहासावरती काही लोक खोटा इतिहास देखील सातत्याने वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की आज या निमित्तानं जसं आज भिडे गुरुजींचं आपण जर पाहिलं, त्यांच्या बाबतीत जर आपण त्यांच्या मोहिमेमध्ये आपण जर सहभागी झालो असेल, बरेच लोक त्यांच्याशी जातात, भेटतात, मोहिमेमध्ये सहभागी होतात की त्या व्यक्तीचा काय मोठा त्याग आहे, तो कशा करताय की आज त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, धर्मवीर संभाजी राजांचे विचार कुठेतरी आज आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या पिढीच्या मनामध्ये हे कोरले गेले पाहिजेत. याच्याकरता त्यांनी स्वतःचे एक जीवन या देशाकरता आणि धर्माकरता समर्पित केलं आहे. आणि मग त्यांच्या विचाराला आपण प्रत्येक व्यक्तीने पुढाकार दिला पाहिजे. जसं आज आपण मगाशी सांगितलं की या श्रीरामपूर शहरामध्ये देखील 47 ठिकाणी बलिदान मासचे कार्यक्रम वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या गल्ल्या, वेगवेगळ्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. याच्यामध्ये अधिकची भर हे आपल्याला घालावं लागणार आहे. आम्ही देखील आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या वर्षी सगळ्या आमच्या मंडळींनी पुढाकार घेतला आणि तिथं देखील बलिदान मास करता अशी असणारी आपली लहान लहान मुलं की यांना कुठेतरी आपण धर्माचा विचार, या देशाचा विचार हा आपला कुठेतरी सांगितला गेला पाहिजे. आणि म्हणून याच्याकरता देखील आजचा हा कार्यक्रम त्याचाच एक भाग आहे. आपल्याला पुढच्या काळामध्ये हे सगळं कार्य आपल्याला पुढे घेऊन जायचंय. आज तसं पाहायला गेलं तर महाराज आपण सगळा एक इतिहास थोडक्यामध्ये मांडला. आमच्या अगोदर ते वक्ते बोलत होते, आम्ही ऐकलं, त्याच्यावर मी काय फार तेच तेच बोलणार नाही. चित्रपटाच्या माध्यमातून देखील आमच्याकडे देखील ज्या वेळेला हा चित्रपट प्रदर्शित झाला तर बऱ्याच लोकांना नंतर तो आता प्रत्येक गाव खेड्यामध्ये स्क्रीनवरती दाखवला, पण जसा प्रदर्शित झाला तसा 2 दिवसामध्ये आम्ही नगरला जे चित्रपटगृह आहे त्या ठिकाणी फक्त महिलांकरता ठेवला, मोफत ठेवला. ज्यांना तिकीट लागेल प्रत्येक महिलेला आम्ही तिकीट पाठवण्याचं काम केलं आणि 10,000 पेक्षा अधिकच्या महिला त्या चित्रपट पाहण्याकरता गेल्या. ते मला बरेच लोक म्हटले की सरोदे सर, मला बरेच लोक म्हटले, फोन आले की फक्त महिलांना का टाळलं. मी त्यांना सांगितलं की महिला ही एक कुटुंब व्यवस्थेमधली एक फार जबाबदार व्यक्ती असते. की जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबामध्ये मा जिजाऊ साहेब होत्या म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं, तसं उद्याचं स्वराज्य जर घडवायचं असेल, उद्याचा भारत देश घडवायचा असेल, हिंदू धर्म टिकवायचा असेल, तर प्रत्येक आमच्या माता भगिनींनी हा छावा चित्रपट पाहिला पाहिजे, अशा प्रकारची एक धारणा आमच्या मनामध्ये होती. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणामध्ये आज आमच्या माता भगिनी त्याच्यामध्ये सहभागी झाल्या. कारण की महिला ही त्या कुटुंबामध्ये एखादं लहान मूल जन्माला आलं तर तिच्या मुखातून जो शब्द निघल ते लहान मूल ते शिकत असते, ती जी संस्कार देईल ते ते लहान मूल शिकत असते. तिने जर सांगितलं की हे वडील आहेत तर ते मुलाला लक्षात येतं की हे आपले वडील आहेत. तिने सांगितलं हे आपले देव आहेत की लक्षात येतं. पण काही काही लोकांना तुम्हाला सांगतो, मस्जिदी तयार झाल्यात, पर राज्यातून एक माणूस येतो, त्याला सांगावं लागतं की काय धर्म आहे, मग त्याला ते आईबाप सांगत त्याला काय खरं वाटत नाही. त्यांना पर राज्यातून एक दाढीवाला टोपीवाला आणावा लागतो आणि ते सांगतो हे धर्म आहे, मग त्यांना लक्षात येतं की हे धर्म आहे. पण त्याला आईबापावर विश्वास नसतो म्हणून त्याला बाहेरून लोक आणावं लागतात. आपल्यात मात्र आपल्या आईने सांगितलं की हे देव आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज, आपल्याला विश्वास लगेच बसतो. पण ह्या लोकांना विश्वास नसल्यामुळं आपण पाहतो, आम्ही पाहतो की बरेच बाहेरून आले, त्याला विचारलं कोण आहे, नाही उधर से बाहेर से आलेला आहे. आणि ते कशाला लागतो म्हणतात तुला. आता आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये सप्ताह असतो महाराज, हा सप्ताहामध्ये फक्त महाराज मंडळी तुमच्यासारखी येतात, धर्माबद्दलचे वेगवेगळे श्लोक सांगतात, कुठेतरी संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, या लोकांनी काय सांगितलं. पण त्यांना धर्म शिकवण्याकरता काही लोक बाहेरून त्यांना आणावं लागतं, त्यांना त्यांच्या आईबापावर विश्वास नसतो. म्हणून आपल्याकडे मात्र या सगळ्या माता भगिनी कुठेतरी आपल्याला जे सांगतील त्याच प्रकारे त्या कुटुंबामध्ये संस्कार मिळण्याचं काम होत असतं. आणि म्हणून आपण प्रत्येकाने पुढच्या वर्षीपासून आज जे भिडे गुरुजींनी या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची जी स्थापना केली ती फक्त आणि फक्त या देशहित आणि धर्महित याच्याकरता ही निर्मिती केलेली. आणि म्हणून आपण सर्वांनी आज पुढाकार घेतलाय. सातत्याने वर्षानुवर्ष एक वेगळ्या प्रकारचा आपण एक बलिदान मास आपण पाळतोय. हे कशा करता, तर ही पुढची पिढी जर आपल्याला हिंदू म्हणून जर जगवायची असेल तर आपल्याला कुठेतरी सगळं करणं गरजेचं आहे. निवडणुका येत राहतील, जात राहतील. आता निवडणुका पार पडलेल्या आहेत, पण काही लोक हे सातत्यानं आपली दिशा भरकवण्याचा प्रयत्न करतात, कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारचे भाषणं करतात, त्याला कुठेही कुणी बळी पडू नका. फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला धर्माचा विषय येईल तिथं आपण प्रत्येकाने सहभागी झालं पाहिजे. आणि या मोठ्या मोठ्या आपल्या सर्व मोहीम असतात याच्यामध्ये सहभागी होण्याची आवश्यकता आहे. म्हणून आज भिडे गुरुजी पुढाकार घेत आहेत. आज वयाचे 85 वर्ष उलटलेत, पण तरी देखील तो माणूस स्वस्थ बसत नाही. का? त्यांना आजही वाटतं की आपल्या प्रत्येक हिंदू बांधव एकमेकाशी जोडला गेला पाहिजे. हिंदूंनी कुठेही आपसापसामध्ये मतभेद ठेवता कामा नये आणि या देशाकरता आणि धर्माकरता प्रत्येकाने एक लढा उभा केला पाहिजे. त्याच्याकरता गुरुजींचं आजही काम वयाच्या 85 ओलांडल्यानंतर देखील आज कार्य चालू आहे. म्हणून आपण सर्वांनी त्यांचं योगदान हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि त्या दिशेने आपण वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. म्हणून आजचा कार्यक्रम हा आपला एक बलिदान मासचा एक भाग आहे. आज आपण सर्वांनी एक संभाजी महाराजांच्या विचारांना स्मरण केलं. आज त्यांची जरी त्यावेळेला या औरंग्यानी अंत्ययात्रा जरी निघून दिली नसली तरी आज आपण त्या सर्वजण तो एक वेगळा महिना आपण सर्वजण या ठिकाणी पाळतो, आपण त्याच्यामध्ये सर्वजण सहभागी होतो. पुढच्या हळूहळू त्याच्यामध्ये निश्चित रूपानं अनेक लोक आपण जागृत करून या मोहिमेमध्ये सहभागी होऊन या महाराष्ट्रामध्ये हा एक वेगळा महिना आपण सर्वांनी पाळण्याकरता आपण पुढच्या काळामध्ये प्रयत्नशील असू. आणि या बलिदान मासच्या माध्यमातून आपण सर्वच या महाराष्ट्रातले असेल, देशातले असेल, हिंदू सर्व बांधव एकत्र येऊन पुढच्या काळामध्ये आपण हे सर्व विचार पुढे घेऊन जाण्याकरता काम करत राहू, प्रयत्नशील राहू, अशीच आशा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय शिवराय.